नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नव्या दुचाकीचे पूजन. वाळवा तालुक्यातील येलूर गावचे सामाजिक कार्यकर्ते बौद्धाचार्य सुनील सुकुमार काळे यांनी नवीन दुचाकी खरेदी केली. त्याचे पूजन त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर करून एक आगळा वेगळा विचार त्यांनी समाजासमोर मांडला. सुनील काळे हे फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारावरती चालणारे कार्यकर्ते आहेत. S News Maharashtra चॅनलशी बोलताना सुनील काळे म्हणाले की, ज्या महामानवांमुळे मी माझ्या जीवनात सर्व सुखसोयींचा लाभ घेतो, त्या महामानवांना अभिवादन करण्यासाठी मी या ठिकाणी गाडीचे पूजन केलं आहे. त्याचा मला आनंद आहे. यावेळी बहुजन समाज पार्टी अध्यक्ष लहरीदास कांबळे, जिल्हा प्रभारी ॲडव्होकेट अमित वेटम, बहुजन समाज पार्टी शिळा वाळवा विधानसभा सचिव लहू नाना वाघमारे, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्षणेचे अध्यक्ष पिराजी थोरवडे, अशोक सर, मानसिंग सर, विजय भाऊ या सर्वांनी सुनील काळे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ॲडव्होकेट अमित वेटम काय म्हणाले ते पाहू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये सक्रिय असणारे पदाधिकारी, कार्यकर्ते, भारतीय बौद्ध महासभेचे माजी श्रामणेर बौद्धाचार्य, येलूर गावचे सुपुत्र आयुष्यमान सुनील सुकुमार काळे सर यांनी 15 जुलै 2025 रोजी त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी स्प्लेंडर ही नवीन टू व्हीलर या ठिकाणी खरेदी केलेली आहे. एक प्रकारचं या गाडीची जी दोन चाकं आहेत ती गती प्रदान करतात, त्याच पद्धतीनं त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीची गती प्रदान करण्याच्या माध्यमातून पहिलं पाऊल या ठिकाणी 15 जुलैला उचललं. त्याबद्दल आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये कार्यरत असणारे सर्व सन्माननीय या ठिकाणी पदाधिकारी, कार्यकर्ते, भीमसैनिक, विशेषतः बहुजन समाज पार्टी, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा या सर्वांचे या ठिकाणी आपण पदाधिकारी उपस्थित आहोत. सोबत या ठिकाणी येस न्यूजचे रिपोर्टर आदरणीय आमचे धम्मबंधू आयुष्यमान राजेश कांबळे साहेब हे सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी सुरुवातीला सहर्ष स्वागत करतो. तसेच आदरणीय या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे विद्यमान जिल्हाध्यक्ष माननीय लहरीदास कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. तसेच या ठिकाणी बहुजन समाज पार्टीची आमदारकी ज्यांनी लढवली ते आदरणीय आमचे आधारस्तंभ, ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय लहुनाना वाघमारे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अशोक सर उपस्थित आहेत. मानसिंग सर आष्ट्यावरून आलेले बहुजन समाज पार्टीचे इस्लामपूर विधानसभेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. विजय भाऊ उपस्थित आहेत. तर या ठिकाणी स्वाभिमान अध्यक्ष आदरणीय आमचे धम्मबंधू आयुष्यमान थोरवडे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत व ज्यांनी या ठिकाणी टू व्हीलर खरेदी केली ते आदरणीय सुनील काळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना माझा सविनय जयभीम व्यक्त करतो व या ठिकाणी 2 मिनिटांमध्ये आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा या गाडीच्या, त्यांच्या जीवनाच्या गतिमान चक्राच्या या ठिकाणी व्यक्त करतो. एक वैज्ञानिक निर्णय या ठिकाणी सुनील काळे साहेबांनी या ठिकाणी घेतलेला आहे.
गाडी घेतल्यानंतर काही लोक गाडीच्या दोन्ही टायर खाली लिंबू घालतात, गाडीला गुलाल लावतात, कुंकू लावतात, ओवाळतात, अगरबत्ती लावतात, किंबहुना एक प्रकारचं नारळ फोडला जातो. अशा पद्धतीची अवैज्ञानिक कृती त्यांनी न करता ज्या बाबासाहेबांच्या कार्यामुळं, ज्या बाबासाहेबांच्या योगदानामुळं आज आपण ही गाडी घेऊ शकलो, त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ येऊन त्यांनी बाबासाहेबांना वंदन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला देखील त्यांनी वंदन केलेलं आहे. हा वैज्ञानिक निर्णय त्यांनी घेतल्याबद्दल आम्ही बहुजन समाज पार्टी सांगली जिल्हा युनिटच्या वतीनं त्यांच्या या निर्णयाचं स्वागत करतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.